अकोल्यामध्ये कमळाचे बटन एवढ्या ताकदीने दाबा की बटन अकोल्यात दबले की करंट इटलीमध्ये जाऊन लागले पाहिजे, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोनिया गांधी यांच्यावर टीका केली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा साधला. मी आज शरद पवार यांना प्रश्न विचारणार आहे, मात्र उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारून काहीही उपयोग नाही. त्यांना तर आपल्या मुलाव्यतिरिक्त काहीच दिसत नसल्याची टीका अमित शहा यांनी केली आहे. यावेळी अमित शहा यांनी काँग्रेसच्या वतीने करण्यात येणाऱ्या आरोपांनाही प्रत्युत्तर दिले. जोपर्यंत भारतीय जनता पक्ष आहे तोपर्यंत या देशातून SC, ST आणि OBCचे आरक्षण कोणीच हटवू शकत नाही, ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी असल्याचा दावा देखील अमित शहा यांनी केला आहे. सिंचन योजनेमध्ये महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकारने देखील अनेक कामे केली असल्याचे अमित शहा यांनी म्हटले आहे. अकोला जिल्ह्यातील दुष्काळ कायमस्वरूपी दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आमचे सरकार प्रयत्न करत असल्याचे देखील अमित शहा यांनी म्हटले आहे. मी अकोला येथे आल्यानंतर शरद पवार यांना काही प्रश्न विचारणार आहे. शरद पवार हे मनमोहन सिंग सरकारच्या कार्यकाळात केंद्र सरकारमध्ये होते, कृषी मंत्रालय सांभाळत होते. मग त्या 10 वर्षाच्या काळात सोनिया आणि मनमोहन सिंग सरकारने किती पैसा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिला, असा सवाल अमित शहा यांनी उपस्थित केला. मात्र या प्रश्नाचे उत्तर शरद पवार देणार नाहीत. त्या 10 वर्षात महाराष्ट्रात मनमोहन सिंग यांच्या सरकारने 1,91,000 करोड रुपये दिले असल्याचा दावा अमित शहा यांनी केला आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदी सरकारने 10 वर्षाच्या कार्यकाळातच 7,15,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले असल्याचा दावा देखील अमित शहा यांनी केला आहे. याव्यतिरिक्त 2,90,000 कोटी इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकासासाठी 4,000 कोटी विमानतळासाठी नरेंद्र मोदी सरकारने दिले असल्याचे अमित शहा यांनी सांगितले.